महात्मा फुले विचार मंच आजपर्यंत महात्मा फुले विचार मंच 14 वर्षात पदार्पण करत असताना विविध कार्यक्रम राबवतो, वधूवर मेळावे घेतो आणि हे सगळं करत असताना आज फायनान्शियल दृष्टिकोनातून सुद्धा महात्मा फुले विचार मंच चांगल्या स्थितीत असल्यामुळं दरवर्षी वधूवर मेळावे घेणे, लोकांना त्यातून म्हणजे मुला मुलींसाठी बुवा येणाऱ्या बुवा अडीअडचणी त्या दूर करण्याचं काम महात्मा फुले विचार मंच करते. या पुढील काळामध्ये आता चांगली परिस्थिती निर्माण झाली असल्याने त्यामुळं पुढील काळामध्ये एक महात्मा फुले विचार मंच स्वतःसाठी नियोजित जागा घेण्याच्या विचारात आहे आणि येथूनच बुवा महात्मा फुले विचार मंचाची प्रगती पथावर चालू ठेवण्याचा सगळ्यांचा मानस आहे.
या वर्षीचा वधूवर मेळावा कधी असणार आहे?
या वर्षीचा वधूवर मेळावा 16/11/2025 रविवार दिनांक या दिवशी असणार आहे, कलासागर मंगल कार्यालय याच ठिकाणी.
तुम्ही या विचारमंचाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहे. इतर समाज बांधवांना या जोडण्यासाठी काय आवाहन कराल?
इतर समाज बांधवांना या महात्मा फुले विचार मंचामध्ये जोडण्यासाठी जनजागृती करून त्यांनाही याच्यात सामावून घेण्याचा विचार करत आहोत.
महात्मा फुले विचार मंचाचे अध्यक्ष म्हणून सचिन वराडी आणि कार्याध्यक्ष म्हणून आत्मारामजी संते यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि हे यावर्षीचं पुढचं जे वर्ष येणार आहे ते अतिशय जोमाने आत्तापर्यंत जे काही काम आपण केलं याहीपेक्षा चांगल्या पटीने होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि येणाऱ्या आमचा जो काही वधूवर मेळावा आहे आता 11 ना 26, 16/11, 16/11ला आपण जो वधूवर मेळावा घेतोय त्या मेळाव्यासाठी सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. कारण आताची परिस्थिती पाहिली आपण का लग्न जमवणं हे फार मोठं अवघड काम झालं आहे आणि यासाठी आपण जर एकत्र आला तर त्यातनं मार्ग नक्कीच निघेल आणि चांगले चांगले विवाह जुळतील. तर या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त समाज बांधवांनी आपल्या मुलीसह मुलासह उपस्थित राहावं असं आव्हान या निमित्ताने करतो. आणि आपण सगळेजण या मीटिंगसाठी आलात याबद्दल पुन्हा धन्यवाद देतो.
विचार मंचाची आज सर्वसाधारण वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. सन्मान्य अध्यक्ष सचिनजी वराडे असतील, कार्याध्यक्ष आत्मारामजी संते असतील किंवा उपाध्यक्ष संतोष शेठ वराडे असतील, खजिनदार शिवदासजी विदाटे असतील व सर्व कार्यकारिणी सदस्य, सभासद यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची ही सभा संपन्न होत असताना गेले 13 वर्ष महात्मा फुले विचार मंच विविध प्रकारे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आतापर्यंत आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कोरोना काळामध्ये अतिशय उल्लेखनीय काम महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं त्या काळामध्ये झालं. लेण्याद्रीसारख्या ठिकाणी कोविड सेंटर होतं, त्या कोविड सेंटरला 100 बेड, त्याचप्रमाणे हवेचे ऑक्सिजनसाठी आपण त्या ठिकाणी मदत केली होती. त्याचप्रमाणे वाफेचं मशीन आपण त्या ठिकाणी दिलं होतं. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ज्या वेळेला पूर आला आणि त्या महापुराच्या माध्यमातून या ठिकाणी चारा असेल किंवा वस्तू असेल, वस्तू स्वरूपात सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि गेले 13 वर्ष सातत्यानं वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून महात्मा फुले विचार मंच काम करत असताना खऱ्या अर्थानं आज जी वधूवरच्या माध्यमातून दोघांना एकत्र आणून विवाह जमवण्यासाठी जे मेडियम म्हणून महात्मा फुले काम करत आहे आणि त्या महात्मा फुले वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आपल्या परिसरातील म्हणजे जुन्नर तालुका असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या विविध तालुक्यामधून खऱ्या अर्थानं विविध क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय काम करणारे जे व्यक्तिमत्व असतील त्यांना आपण विविध प्रकारचे पुरस्कार, मग सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सन्मान आणि एक पुरस्कार आपण देऊन सन्मानित करत असतो. म्हणजे एक कौतुकाची थाप महात्मा फुले विचार मंचाच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तिमत्वांना देत असतो. आणि भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचे सातत्याने सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे या मागे सुद्धा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किंवा शाळा असतील या ठिकाणी सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने चांगल्या प्रकारचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते सातत्य पुढे ठेवत याही वर्षी 16 नोव्हेंबर 2025 रोजी महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं राज्यस्तरीय वधूवर मेळ्याचं आयोजन कलासागर मंगल कार्यालय या ठिकाणी केलेलं आहे. मी आवाहन करतो की आपण हे सर्व समाज बांधवांनी किंवा समाजाव्यतिरिक्त सर्व जाती धर्मातील मंडळींनी सुद्धा या वधूवर मेळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी त्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आजचा अतिशय चांगल्या पद्धतीने वार्षिक सभा संपन्न झाली. त्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो.